कापूस लागवडीकडे शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा वळावे आणि ब्राझील देशाच्या प्रमाणे भरघोस उत्पादन घ्यावे यासाठी देश विदेशातील कापूस शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन शिबिर आज दुपारी बारा वाजता जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे आयोजित करण्यात आले होते. मागील काही वर्षात कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चही निघेनासा झाल्याने यंदा अनेक शेतकऱ्यांनी कापूस लागवडीकडे पाठ फिरवल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र कापसाचे आगार असलेल्या खानदेशात जर शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली नाही तर कापसावर अवलंबून असलेल्या जिनिंग उद्योग कोलमडून पडण्याची चिन्हे दिसू लागल्याने जळगाव जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतात कापसाचे उत्पादन वाढवण्याच्यासाठी देश विदेशातील कापूस तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन इंडियन कॉटन असोसिएशन आणि खानदेश जिनिंग प्रेसिंगद्वारे शेतकऱ्यांसाठी आज आयोजित करण्यात आले होते. शेतकऱ्यांनी जर कापूस लागवड केली नाही तर त्यावर अवलंबून असलेला जिनिंग उद्योग आणि एक लाख कामगाराच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पाहता जळगावमधील खानदेश जिनिंग असोसिएशन आणि इंडियन कॉटन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ब्राझील देशाच्या प्रमाणे कापूस उत्पादनात वाढ कशी करता येऊ शकते या विषयावर देशभरातील तज्ज्ञ कापूस शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आले होते. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे आयोजित शेतकरी मेळाव्यास शेतकऱ्यांची व शेती तज्ज्ञांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. अनेक प्रगतशील शेतकरी यावेळी उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले असून शेतकऱ्यांचा देखील गौरव यावेळी करण्यात आला. शेतकऱ्यांनी संगल लागवड करण्यावर भर द्यावा, त्याचप्रमाणे बरोबर योग्य मात्रेत योग्य खते, मशागत आणि योग्य बियाण्यांची निवड केली तर हमखास उत्पादनात वाढ होऊ शकते असा विश्वास कापूस तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात आयोजक अरविंद जैन, कॉटन असोसिएशनचे उपाध्यक्ष विनय कोटक, केंद्रीय कापूस संस्था नागपूरचे प्रमुख कापूस शास्त्रज्ञ अखिलेश नगरारे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
अव अवकाळी पावसामुळे आणि गुलाबी बोंडअळीमुळे आणि जागतिक दर्जामध्ये आपल्या भागामध्ये कापसाला भाव न मिळाल्यामुळे लोकांचं, शेतकऱ्यांचं कपाशी लावण्याकडे कल कमी आहे आणि त्याकरता शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन वा येण्याकरता आमचा एक स्तुत्य उपक्रम म्हणून मी कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या मार्फत आणि महावीर जिनिंगच्या मार्फत मी आम्ही चांगल्या प्रकारचे सायंटिस्ट बोलून त्यांचं उत्पादन डबल होण्याकरता हा एक उपक्रम आम्ही केलेला असून आज आपल्या देशामध्ये एकरी सहा ते सात क्विंटल कापूस होतो. ब्राझीलसारख्या देशामध्ये एकरी तीस ते पस्तीस क्विंटल कापूस होतो. त्यामुळे त्यांना ते शेती परवडते आणि आपल्याला आपल्या भागामध्ये शेती आणि कापूस परवडत नाही, तर त्यांना उत्पादन डबल होण्याकरता ही आमचा प्रयत्न असून आणि ह्या नियोजन यामार्फत आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन घेऊन त्यांना कापसाची शेती परवडली पाहिजे, त्या त्याकरता आम्ही हा व चांगला उपक्रम आम्ही शेतकऱ्यांकरता करतो आहे.
ब्राझीलचं तंत्रज्ञान या ठिकाणी शेतकऱ्यांना शिकवलं जातं.
ब्राझीलचं आणि ब्राझीलचं शेतकऱ्यांना उत्पादन अति घनता कापूस लागवड करून लावून त्यांनी उत्पादन ब्राझीलच्या लोकांनी उत्पादन वाढवलेलं आहे आणि ते तंत्रज्ञान इथे सायंटिस्टच्या मार्फत त्यांना आपण दाखवतो आहे की जास्तीत जास्त त्यांनी आपल्या शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवायला पाहिजे. जगामध्ये शेतकऱ्यांचं अर्थचक्र सर्व कापूस कापूसावरती असल्यामुळे मागच्या वर्षी उत्पादन अर्धं झाल्यामुळे पूर्ण शेतकऱ्यांचं आणि पूर्ण भागामध्ये अर्थचक्र विस्कळीत झालेलं होतं. ते अर्थचक्रसुद्धा सुधारण्याकरता आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्याकरता कापसाचं उत्पादन वाढणं जरुरी आहे आणि त्या वाढवण्याकरता हे हे आमचे सर्व प्रयत्न चालू आहे.
नाव काय आपलं? नाव नाव
माझा अरविंद जैन, संचालक cotton cotton association of India आणि मा महावीर जिनिंगचं संचालक म्हणून मी इथे बोदवडला कार्यक्रम घेतलेला आहे.
क्या बताएंगे, किसानों का मेला आज यहाँ पे रखा गया है, कपास उत्पादन बढ़ाने के लिए क्या टेक्नोलॉजी नई इस किसानों को पढ़ाई सिखाई जा रही है?
हमारा ये मानना है कि गुड गुड एग्रीकल्चर प्रैक्टिस से साठ परसेंट उत्पादन का उत्पादकता उसके ऊपर निर्भर है। तो हमारा इस कार्यक्रम का पहला उद्देश्य ये है कि किस तरह से अच्छा एग्रीकल्चर प्रैक्टिस उनको सिखाया जाए, उनको बताया जाए। आज की तारीख में पहले तो कौन सी ज़मीन में अच्छे सीड, ये सीड अच्छे रहेंगे, कौन से सीड अच्छे हैं, बाद में उसका प्रोटेक्शन कैसे करना, वो प्रोटेक्शन के लिए कॉटन एसोसिएशन जो है वो ट्रैप भी फेरोमोन ट्रैप डिस्ट्रीब्यूट हर साल करते हैं। और हमारा ये उद्देश्य है कि किसी भी हालत में महाराष्ट्र जो सबसे पीछे है उत्पादन में, उसको सबसे आगे लाना है। तो ही हिंदुस्तान का पूरा कपास का जो कॉटन रुई का क्रॉप है वो बढ़ेगा, उसका बड़ा योगदान महाराष्ट्र से हम करना चाहते हैं।
उसके लिए क्या टेक्नोलॉजी किसानों को अभी बताई जा रही है? क्या
अभी जो टेक्नोलॉजी में वही बताया आपको कि एच डी पी एस का जो है कि भाई हाई डेंसिटी फार्मिंग करिए, दूसरा प्रोटेक्शन करिए, और मेन जो है वो जो आ, किसानों को देखना है वो ये है कि डुप्लीकेट सीड का बाइंग में ध्यान रखें, कि उनको डुप्लीकेट सीड आ जाते हैं तो उसको बड़ा नुकसान होता है।
Brazil technology H D P S,
Brazil technology कम पूरे पूरा तो अपना उसका कॉपी नहीं कर सकते हैं, अपने हिंदुस्तान के जो परिस्थितियां रहती है उसको अनुरूप करके अपने साइंटिस्ट उसको दिखाते हैं।
आपका शुभ नाम?
मेरा नाम है विनय कोटक, मैं एडिशनल वाइस प्रेसिडेंट हूँ कॉटन एसोसिएशन ऑफ इंडिया के। नियम बनाना चाहिए कि जैसे दवाई की दुकान में अपन दवाई लेने को जाते हैं, दवाई की दुकान सभी जगह नहीं मिलती है, दवाई की दुकान में जाना पड़ता है। उसी तरह से जो सर्टिफाइड चीज़ है उसके लिए दवाई की दुकान की तरह सर्टिफाइड शॉप्स होनी चाहिए, वहीं पे ही मिलना चाहिए। तो जो अपने किसान लोग हैं उसको डुप्लीकेट सीड से बच सकते हैं।
दूसरी बात, जो इंटीरियर गांव के अंदर जो खेड़े पाड़े के लोग रहते हैं, वहाँ तक कृषि अधिकारी व कृषि सहायक पहुँच नहीं पाते और वहाँ किसानों को सही तरह से गाइडलाइन नहीं दे पाते कपास के बारे में, क्या कहेंगे?
हम हमारा एक प्रोग्राम बनाने का सोच रहे हैं कि पूरा हम एक पूरा प्रोग्राम ऐसे करें कि उसकी फिल्म उतार के वो टीवी द्वारा गांव-गांव में पहुंचे, तो हर हर वीक में एक बार टीवी पे अगर एजुकेटिव प्रोग्राम आ जावे तो सभी फार्मर्स, अभी तो छोटे-छोटे फार्मर के पास भी टीवी तो रहता ही है, तो टीवी द्वारा उसको पूरा ज्ञान मिलेगा और हो सके इतना उनको ट्रेनिंग मिलेगी।
दूसरी बात है कि सरकार जो कापूस का जो भाव देती है वो भाव बहुत कम दे रही है, इस वजह से शेतकरी वर्ग में नाराजी है। दूसरा, जो कपास की जो लागवड होती थी, बोदवड एक ज़माने में माना जाता था कि पांढरा सोना बोल के बोदवड की पहचान थी, लेकिन अब बोदवड की पहचान धीरे धीरे कम होती जा रही है। लोग कापूस ना लगाते हुए दूसरे अन्य पीक की तरफ जा रहे हैं, जैसे केले हो गए, ये हो गया दूसरे। तो सरकार से आप क्या कहेंगे?
पहली तो ये सबसे एक ही दवा है कि कपास का उत्पादन बढ़ना चाहिए। कपास का उत्पादन बढ़ गया, पूरा सब प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा। उनको समझो पचहत्तर सौ के प्राइस है, वही पचहत्तर सौ प्राइस अगर समझो उसको पचास किलो के बदले अस्सी किलो पे मिले तो उनको तो आमदनी बढ़नी ही बढ़नी है ना।
शेतकरी बांधवांना नमस्कार. आता कापसाचा हंगाम सुरू होत आहे. साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यापासून पेरणीला सुरुवात होत आहे. तर शेतकऱ्यांना अशी विनंती राहील की त्यांनी आपल्या जमिनीनुसार वाणाची निवड करावी आणि शक्यतोवर याच्यामध्ये ते लवकर येणारे म्हणजे कमी कालावधीत परिपक्व होणारे अशाच वाणाची निवड करा. आणि तुम्हाला तुमचं जे वाणा जे ओळीमधलं जे अंतर असेल ते साधारणतः तुमच्या जमिनीनुसार निवडा. त्यातल्या त्यात नव्वद बाय तीस सेंटीमीटर हे उपयुक्त आहे. आणि समजा जमीन थोडी उथळ असेल तर नव्वद बाय पंधरा सेंटीमीटरसुद्धा तुम्हाला निवडता येईल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतीमधले जी उत्पादकता आहे विशेषतः कापता कापसामधली ती तुम्हाला वाढवता येईल. आणि वेळेवर समजा खतं नियोजन, तण नियोजन आणि किडी आणि रोगाचं नियोजन केलं तर आपल्याला कापसामधली उत्पादकता वाढण्यास मदत होईल.
अ, कोणत्या कालावधीमध्ये लागवड क- केली जायला पाहिजे? आता पूर्व हंगामी कापूस लागवडीची वेळ आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात मात्र शेतकऱ्यांनी कापूस लागवडीकडे पाठ फिरवलेली आहे.
साधारणतः आपण सांगतो की जूनच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात करावी आणि ती पंचवीस जूनपर्यंत, जास्तीत जास्त तीस जूनपर्यंत लागवड करावी, जेणेकरून आपल्या जे कोरडवाहू पद्धती आहे त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण व्यवस्थित होईल आणि तुमची जे मध्ये पडणारा जो खंड असेल पावसाचा तो आपल्याला अवॉइड करता येईल आणि पिकाची जी वाढ असेल ती चांगली ठेवता येईल.
अ, गुलाबी बोंडअळीमुळे खरं तर शेतकरी त्रस्त आहेत आणि त्याचमुळे उत्पादन घटतं आहे. गुलाबी बोंडअळीचं नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
गुलाबी बोंडअळीसाठी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी सुरुवातीलाच जेव्हा पीक पंचेचाळीस दिवस ला झालं त्यावेळेस दोन कामगंध साख सापळे प्रति एकरी लावावेत आणि पीक पन्नास दिवसात झालं की त्याच्यामध्ये निंबोळी अर्क किंवा नीमयुक्त कीटकनाशक किंवा यांचं मिश्रण याचा उपयोग करून तुम्हाला एक फवारणी करता येईल. आणि जसं जसं आर्थिक नुकसानीची पातळी म्हणजेच दहा टक्के बोंडाचं नुकसान किंवा दहा टक्के फुलाचं नुकसान किंवा पाच ते आठ नरपतंग कामगंध सापळ्यामध्ये अडकल्या असल्यास तर आपल्याला जे शिफारस केलेले कीटकनाशक आहेत जसे प्रोफेनोफॉस, एमामेक्टिन बेन्झोएट, क्लोरिपारिफॉस, इंडोक्साकार्ब या प्रकारे कोणत्याही कीटकनाशकाची आपल्याला निवड करता येईल आणि त्याच्यापासून आपल्याला नियंत्रण मिळू शकतं. पण एकदा समजा तुमच्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रादु प्रादुर्भाव आला झाला आणि त्याच्यानंतर तुमचा फवारणी केली तर तेवढं आपल्याला नियंत्रण मिळणार नाही. पण सुरुवातीपासून तुम्ही तुमच्या शेतामधली आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडलीवर ओलांडल्यानुसार समजा नियंत्रण केलं तर याच्यापासून बऱ्यापैकी आपल्याला नियंत्रण मिळवता येईल.
तर सातत्याने उत्पादनात घट येते आहे. काय प्रमुख कारण आहेत? शेतकऱ्यांचं चुकतंय, निसर्ग चुकतोय का?
याच्यामध्ये बरेच कारण आहेत. एक कारण असं सांगता येणार की ज्याच्यामुळेच आपल्याला उत्पादनात घट आहे, पण प्रामुख्याने आपण दोन हजार सतरापासून बघितलं की गुलाबी बोंडअळीचं मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालेला होता. शेतकऱ्यांनी उपाययोजना केल्यासोबतच काही ठिकाणी शेतकऱ्यांनी समजा वेळेवर उपाययोजना केल्या नाही तर त्याच्यापासून घट येण्याची शक्यता असतं. आणि त्यातल्या त्यात गुलाबी बोंडअळी ही मुख्यतः बियावरच आपली उपजीविका करते, त्याच्यामुळे बियाचं आतलं जे पूर्ण खाऊन टाकते, त्याच्यामुळे जे आणि सोबतच जे हे असतं रुई असतं त्याचंसुद्धा प्रमाण किंवा त्याची प्रत खराब होते आणि त्याचं वजनसुद्धा घटते. हे याच्यापैकी एक कारण आहे. पण बाकी समजा तुमचं खत व्यवस्थापन किंवा बाकी ज्या गोष्टी लागतात त्याचा समजा आपण व्यवस्थित नियोजन केलं तर उत्पादन आपल्याला वाढवता येईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.